महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सध्याच्या फास्ट फूडच्या जमान्यात तृणधान्याचा वापर आहारात कमी झालाय. फास्ट फूडमुळे अनेक आजार देखील वाढत असून रोगप्रतिकारक क्षमता ही कमी होत चालली आहे. यामुळेच रोजच्या आहारात तृणधान्यांचा वापर वाढावा आणि तृणधान्याची बाजारपेठ विस्तारावी यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने कोल्हापूरला मिलेट आणि फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरातील राजारामपुरी येथील व्ही टी पाटील स्मृती भवन येथे याचं आयोजन करण्यात आलंय.
आपण जर पाहिलं तर हा मिलेट महोत्सव हा पाच दिवसाचा आपण ऑर्गनाईज केलेला आहे, परंतु आज ती आज चौथा दिवस आहे आणि चार दिवसात जर कोल्हापूरकरांचा प्रतिसाद पाहिला तर प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. कारण मागच्या वर्षी पहिलं पहिल्यांदा आपण मिलेट महोत्सवाचं आयोजन कोल्हापूरमध्ये केलं, त्यावेळेस लोकांना एवढा अवेअरनेस नव्हता. परंतु मागच्या एक वर्षात जर आपण पाहिलं, आरोग्याच्या दृष्टीने जे मिलेटचं महत्त्व आहे ते लोकांना अवगत झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आपल्या kolhapur जिल्ह्यामध्ये प्रमुख पीक जे आहे ते नाचणी. नाचणीचा वापर खूप कमी प्रमाणात व्हायचा. नाचणीचे दर जर आपण एक दोन चार वर्षापूर्वीचे बघितले तर अठरा आणि वीस रुपये किलोनी सुद्धा नाचणी कोणी घेत नव्हतं, अशी अवस्था होती. परंतु आज जर आपण पाहिलं तर नाचणीचं महत्त्व आरोग्याच्या दृष्टीने लोकांना समजलेलं आहे. नाचणीचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतोय. ज्वारी असेल, बाजरी असेल, राळा असेल, कोदो असेल, याचा वापर आरोग्याच्या दृष्टीने लोकांनी चालू केलेला आहे. त्याच्यामुळे या महोत्सवास कोल्हापूरकरांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्या कोल्हापूरचा जो प्रतिसाद आहे तो पाहता आता पुढच्या महिन्यातच लगेच आंबा महोत्सव आपण आयोजित करणार आहोत, त्यालाही खूप भरभरून असा प्रतिसाद मिळतो. कोल्हापूरकरांचे खूप खूप धन्यवाद.
एक मार्च ते पाच मार्चपर्यंत सुरू असलेल्या या महोत्सवाला कोल्हापूरकरांचा विशेषतः ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. या महोत्सवात सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली फळं जसे की डाळिंब, द्राक्ष, अंजीर, स्ट्रॉबेरी, शुगर पेशंटसाठी उपयुक्त असलेलं आणि महाबळेश्वरच्या जंगलात मिळणारं भुजबेरी फळ नागरिकांच्या पसंतीस उतरत आहे. तसेच तृणधान्यापासून तयार केलेले ज्वारीचे फरसाण आणि लाडू, बाजरीचे लाडू, नाचणीचे लाडू, तृणधान्य सूप, गव्हाचं भडंग, सोलापुरी ज्वारी, बाजरी, नाचणी, लिंबाचे चिप्स, स्ट्रॉबेरी वडी, जांभूळ वडी घेण्यास कोल्हापूरकर गर्दी करीत आहेत.
एक तर आज भेसळयुक्त जगामध्ये आणि सेंद्रिय जे प्रोडक्शन आहे ते फारसं कुठं बघायला मिळत नाही. हे जे प्रदर्शन आहे त्यामुळे हे बघायला खूप छान वाटलं. आणि आज बरेच लोक आज कुठल्या ना कुठल्या आजारानं त्रस्त आहेत आणि त्याचं बेसिक कारण म्हणजे आपण जे सगळं खातो ते पूर्ण भेसळ केमिकलवालंच खातो आणि हे केमिकल भेसळयुक्त खाल्ल्यामुळं बरेच आजार वाढत जातात आणि औषधाला आणि शारीरिक परिणाम होऊन लोक त्रस्त होतात. त्यासाठी हे सेंद्रिय जे काय ह्याच्यापासून केमिकल न घालता ह्या ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या खूप छान आहेत, चांगल्या आहेत. आणि हा जो स्टॉल इथं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत त्याचा सर्वांना नक्कीच फायदा होईल. आम्हाला वैयक्तिक फायदा झालेला आहे. आम्ही बऱ्याचशा गोष्टी इथे या खरेदी केलेल्या आहेत. प्रत्येक गोष्ट खरेदी कुठली सांगणं शक्य नाही आहे, पण नक्की चांगलं आहे. फक्त प्रश्न एकच आहे की आता हे स्टॉल उद्या गेल्यानंतर आम्हाला अशाच सेंद्रियच्या चांगल्या भेसळयुक्त नसलेल्या पदार्थ आम्हाला जर काय पाहिजे असतील तर त्या कुठं मिळतील याची थोडीशी आम्हाला जर माहिती दिली तर पुढे ती कुठं घ्यायची, खरेदी करायची हे आम्हाला समजेल.
आजच्या या प्रदर्शनामध्ये मी भरपूर खरेदी केली. आजच्या या युगामध्ये मिलेट धान्याचं खूप महत्त्व आहे. तर आता इथं मला खूपसे मिलेट धान्य बघायला मिळाली किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, शेवयासुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मी कधीच बघितल्या ना, नाचणी, शेवगा यासुद्धा खरेदी करायला हरकत नाही. आणि या जंक फूडच्या ह्याच्यामध्ये मिलेटची बिस्किटंसुद्धा खूप छान आहेत. चिवडा वगैरे सुद्धा इथं चांगल्या प्रकारे बघायला मिळाले. सगळ्यांनी भेट द्यायला नक्कीच हरकत नाही.
आजकालची पिढी जी आहे ती फास्टफूडकडे मोठ्या प्रमाणात वळलेली आहे. त्यांना या धान्याचं महत्त्व यातून मिळेल वाटतंय का?
हो हो, नक्कीच नक्कीच मिळणार यामधनं. या मिलेटच्या या धान्याच्या प्रदर्शनामधनं या सगळ्या पिढीला आत्ताच्या नक्कीच याचं महत्त्व कळणार आणि मिळणारही त्यांना. चांगल्या प्रकारे हे प्रदर्शन सुरू आहे.
या महोत्सवात नऊ जिल्ह्यातील तब्बल बेचाळीस स्टॉल लावण्यात आले असून शेतकरी ते थेट ग्राहक अशी विक्री होत आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांना थेट आणि भरघोस फायदा मिळत आहे. तसेच पणन विभागाकडून वर्षभर करण्यात आलेल्या कामाचे तसेच तृणमूल धान्याचं महत्त्व सांगणारे अनेक पोस्टर देखील लावण्यात आलेत.
नमस्कार, मी परशुराम हराळे, महाबळेश्वर. तर कृषी पणन कृषी पणन मंडळ पुणे अ, kolhapur या ठिकाणी फळ महोत्सव आणि तृणधान्य महोत्सव चालू आहे. तर या ठिकाणी आपण वाई या ठिकाणची स्ट्रॉबेरी, पाचगणी महाबळेश्वर या ठिकाणी शेतकऱ्यांच्याकडे पण स्ट्रॉबेरी आपण खरेदी करतो आणि वाईमध्ये आपली स्वतःची जी स्ट्रॉबेरी आहे तेही आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आपण एम टू जातीची स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर मोरानो व्ही पी, त्याच्यानंतर विंटर रेडगोल या जातीची व्हरायटी आपण या ठिकाणी कोल्हापूरच्या अ, kolhapur ग्राहकांच्यासाठी ठेवलेला आहे.
आणि kolhapur ग्राहकांचंही पसंती या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिलेल्या आहेत. रेटमध्ये कुठलीही घासाघासी न करता आम्ही जे रेट सांगेल त्या रेटमध्ये ते खरेदी करायला आहेत. त्यामुळं kolhapur ग्राहकांचं महाबळेश्वर शेतकरीच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. अ, सर, रासायनिक पद्धतीने पिकवलेल्या फळामध्ये त्याचे कलर असेल, शायनिंग असेल, चकाकी असेल, त्याचा चवीचा प्रकार असेल किंवा त्याच्यामधले जे कड्डेचा प्रकार असतो, सी विटॅमिन असेल स्ट्रॉबेरीमधलं, ते कमी प्रमाणामध्ये असतं, ते पानसट फळ असतं. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने जी केलेली शेती आहे त्याच्यामध्ये सी विटॅमिनचं प्रमाण जास्त मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळं लोकांना म्हणजे आशिकपणा येणं, फ्रेशपणा वाटतं स्ट्रॉबेरी खाल्लं की, रक्ताचं पातळ रक्त पातळ होण्याचं काम मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने करतं. त्यामुळं आपण ऑर्गॅनिक पद्धतीची स्ट्रॉबेरी ज्या मोठ्या प्रमाणात देण्याचा प्रयास या ठिकाणी kolhapurला केलेला आहे. तसंच आपले मित्र सर्कलवाडीचे शेतकरी आहेत, त्यांचा अंजीर आपण अंजिनी व्हरायटीचे ठेवलेला आहे. चवीला खूप छान आहे, अ, सालीला पातळ आणि त्याच्यामध्ये सी विटॅमिन, अ, लोहाचं प्रमाण आणि फॉस्फरसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळं रक्त पातळ करण्याचं काम ते मोठ्या प्रमाणात करतं. आणि ते खाल्ल्यामुळं त्यांना आशिकपणाचं प्रमाण असेल किंवा स्त्रियांचा, अ, मंथली मासिक पाळीचा जे प्रॉब्लेम होतात तो असेल, तोही, अ, त्या, त्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न होतो फळांच्या माध्यमातून.